नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ब्राह्मणगावचे प्रथम नागरिक परमात्मा गरुडे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील माजी पंचायत समिती सदस्य, राष्ट्रपती पुरस्कारित शेतीनिष्ठ शेतकरी आणि आता सरपंच या पदावर कार्यरत असलेले परमात्मा पांडुरंग गरुडे यांचा एकोणसाठवा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे उमरखेड महागाव विधानसभेचे सक्रिय सामाजिक कार्यकर्ते किसनराव वानखेडे यांनी शाल, पुष्पगुच्छ, पेढा भरवून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सोशल मीडिया अध्यक्ष गजानन वाघमारे, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक निमलवाड, सामाजिक कार्यकर्ते अंकुश वानखेडे, अरविंद धबडगे, आकाश देऊलवाड, अरविंद घोडेकर, कल्याण मोरे, कलामभाई, पत्रकार सुभाष वाघाडे यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.